नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज येथे जनसेवा संघटनेचे सर्वेसर्वा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने अकलूज फेस्टिवल 2024 चे आयोजन बुधवार दिनांक 25 डिसेंबर 2024 ते मंगळवार दिनांक 31 डिसेंबर 2024 या दरम्यान धवल श्रीराम मंदिर, धनश्री नगर, इंदापूर रोड येथे करण्यात आले आहे. या अकलूज फेस्टिवलमध्ये फन फेअर, विविध प्रकारचे ब्रेक डान्स, सलोवो, नावडी, टोरा टोरा, टॉवर रेंजर, मौत का कुवा, dragon train, Mickey Mouse, jumping water boat, पाळणे, फॅशनेबल कपडे, गृहोपयोगी वस्तू तसेच खवय्यांसाठी असंख्य प्रकारचे खाद्य स्टॉल, नृत्य व महिलांसाठी विविध मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. यामध्ये दिनांक 27 डिसेंबर रोजी चांडाळ चौकडीच्या करामती या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व कलाकार मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर चांडाळ चौकडीच्या करामती फेम रामभाऊ बोलताना म्हणाले, जिथे विषय गंभीर तिथे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील खंबीर, असेच कार्य आपल्या हातून होत राहो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात चांडाळ चौकडीच्या करामती फेम रामभाऊ या फेस्टिवल विषयी बोलताना आणखी काय म्हणाले.
रामभाऊचा नेहमी डायलॉग सर्वत्र प्रसिद्ध आहे, जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर. पण आज खऱ्या अर्थाने अकलूजकरांसाठी एक नवीन पर्वणी आहे, जिथं विषय गंभीर तिथं डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील खंबीर. नक्कीच दादा, तुमच्यातून समाजाची राष्ट्राची सेवा घडते, खूप आनंदाची गोष्ट आहे. अकलूजकरांसाठी एक सांस्कृतिक वारसा तुम्ही जपलेला आहे आणि असंच कार्य तुमच्या हातून कायम परमेश्वर घडवत राहणार आहे, आम्हाला खात्री. चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं त्याबद्दल आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने आपल्या जनसेवा प्रतिष्ठान त्याचबरोबर अकलूजकरांचं मनापासून मनापर्यंत आभार व्यक्त करतो. दादा, तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.